मित्रांनो, सोशल मीडियावरती पावसाळ्यामध्ये अनेकदा दरड कोसळल्याच्या तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. सामान्यपणे जोरदार पाऊस झाल्यानंतर दगड पडण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. पावसाचं पाणी दगडामध्ये भेगामध्ये जातं आणि या दगडांची पकड सुटून ते डोंगर कड्यावरून कोसळतात. कधीकधी एवढ्या मोठ्या प्रमाणात हा प्रभाव असतो की संपूर्ण डोंगर कडाच कोसळतो. दरड पडण्यासारख्या नैसर्गिक आपत्तीला हलक्यात घेणं जीवावर बेतू शकतं किंवा यामध्ये गंभीर दुखापत होण्याची शक्यता देखील नाकारता येत नसते. असाच प्रकार काहीसा उत्तराखंडमध्ये एका व्यक्तीसोबत घडलाय. दरड कोसळत असताना दरडीच्या मार्गातून लवकर बाजूला होण्याचं भान या व्यक्तीला राहिलं नाही आणि एक भला मोठा दगड या व्यक्तीला लागला. पुढे जे झालं ते अतिशय भयानक असं होतं. हा सारा प्रकार उत्तराखंडमधील अल्मोडा जिल्ह्यातील भिकियासैन येथे घडला. या ठिकाणी अचानक डोंगरकड्यावरील दगड खालून जाणाऱ्या रस्त्यावर कोसळू लागले. दरड कोसळत असल्याचं पाहून अनेकांनी तिथून पळ काढला. मात्र यापैकी एक व्यक्ती तुलनेनं संथ गतीनं पळत असतानाच डोंगरावरून आलेला एक भला मोठा दगड तिच्या डोक्यावर लागला आणि ही व्यक्ती थेट खाली कोसळली. हा सारा प्रकार याच रस्त्यावर काही अंतरावर उभे असलेल्या एका व्यक्तीनं मोबाईलमध्ये कॅमेरामध्ये कैद केला. हे सारं एवढ्या वेगानं घडलं की या व्यक्तीला पळून जाण्याचा वेळच मिळाला नाही. स्थानिक तरुणांनी हिंमत दाखवली, जीव धोक्यात घालून या व्यक्तीला दरड कोसळत असलेल्या मार्गावरून दूर आणलं. 4 ते 5 लोकांनी जखमी व्यक्तीला उचलून दरड कोसळत असलेल्या मार्गातून बाहेर काढलं. रक्तबंबाळ अवस्थेत या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलं. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होत आहे. या व्यक्तीच्या प्रकृती संदर्भातील बातमी मात्र अद्याप समजू शकलेली नाही. मित्रांनो, या घडलेल्या घटनेतून शिकण्यासारखी एक गोष्ट नक्की आहे. दरड कोसळण्यासारख्या नैसर्गिक आपत्तीला हलक्यात न घेता सतर्क राहणे, जलद गतीने सुरक्षित ठिकाणी जाणे आणि स्थानिक सूचनांचं पालन करणे गरजेचं आहे. स्थानिक तरुणांनी शौर्य दाखवत जखमी व्यक्तीला दरड कोसळत असलेल्या मार्गातून बाहेर काढलं. 4 ते 5 लोकांनी त्या व्यक्तीला उचलून सुरक्षित ठिकाणी नेलं आणि रक्तबंबाळ अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल केलं. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.